जिल्हा कोर्ट फूटओव्हर बनला दारुड्यांचा अड्डा, पोलिसांचे दुर्लक्ष. छत्रपती संभाजीनगर जिल्हा कोर्ट फूटओव्हर दारुड्यांचा अड्डा बनला असून येथे दारूच्या बाटल्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या दिसत असून याकडे पोलिसांचेही दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. जिल्हा कोर्ट फूटओव्हर येथून अनेक जण ये जा करतात. रात्रीच्या वेळी या ठिकाणी मद्यपी पार्टी करत असून दारूच्या बाटल्या, जेवण वगैरे तिथेच फेकलेले असते. या घाणीमुळे परिसरात दुर्गंधी पसरलेली असते. महानगरपालिकेने या फुटओव्हरवर साफसफाईकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. कोर्टात कामानिमित्त या फुटओव्हरवरून अनेक जण ये जा करतात. मात्र या फुटओव्हरवर प्रचंड घाणीचे साम्राज्यही पसरले असून सर्वत्र दारुड्यांनी दारूच्या बाटल्या दारू ढोसून तशाच सोडून दिलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस येथे दारुडे मोठ्या संख्येने बसलेले असतात असे काही नागरिकांचे म्हणणे आहे. याकडे पोलिसांनी लक्ष घालण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.